डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर शहरातील सिद्धिविनायक कॉलनीतील रस्ते, खड्डे आणि दुर्गंधीयुक्त डुकरांचा त्रास टोकाला पोहोचलाय. शहरातील अत्यंत सुशिक्षित आणि प्रगत मानल्या जाणाऱ्या कॉलनीतील रहिवाशांचं जीवन नगरपरिषदेच्या निष्क्रियतेमुळे आता धोक्यात आलंय. पावसाळ्यात रस्त्यावर झालेल्या खड्ड्यांचे डबके पादचारी, महिला आणि मोटारसायकलस्वार यांच्यासाठी जीवघेणे ठरतायत. विद्यार्थ्यांच्या गणवेशावर चिखल उडणं, गाड्या सरकणं, चालता चालता खड्ड्यात पडणं अशा प्रकारच्या घटना रोजच घडतायत. मात्र त्याहीपेक्षा भयंकर अवस्था या परिसरात असलेल्या महावितरण कंपनीच्या जुन्या कार्यालयाजवळ निर्माण झाली आहे. या जुन्या कार्यालयात डुकरांचा उच्छाद माजला असून पावसाळ्यात साचलेल्या घाणीमध्ये डुकरांचा कोंडाळा तयार झालाय. झाडाझुडपांच्या आडोशालाही डुकरं आणि त्यांची पिलं मोठ्या प्रमाणात वाढली असून संपूर्ण परिसरामध्ये असह्य दुर्गंधी पसरली आहे. शहरातील काही हॉटेल चालक आपल्या हॉटेलमधील उष्ट अन्न या ठिकाणी फेकत असल्यामुळं परिस्थिती आणखीनच बिकट बनली आहे. त्यामुळं कॉलनीतील नागरिकांना आजारांचा धोका वाढलाय. लहान मुलं आणि वृद्ध सतत आजारी पडतायत. घरात जेवण करणं तर दूर, घराची दारं खिडक्या बंद ठेवूनही घरामध्ये दुर्गंधी येते. ही सुशिक्षितांची कॉलनी आता रोगराई आणि डुकरांचं निवासस्थान बनली आहे. पाहुणे बोलावणं, घरात कार्यक्रम करणंही आम्हाला लाजिरवाणं झालंय. नगरपरिषदेच्या निष्क्रियतेमुळे आम्ही नरक यातना भोगतोय, अशी आर्तहाक नागरिक देत आहेत. सदर ठिकाणी महावितरण कंपनीचे वीस पंचवीस कर्मचारी नव्या इमारतीत काम करत असूनही त्यांना होत असलेला त्रास त्यांनी कधीच आवाज उठवून सांगितला नाही. हाही एक गंभीर प्रश्न आहे. कार्यालयाकडे जाण्यास रस्ता नाही, खड्ड्यांमधून कसाबसा मार्ग काढत जावा लागतं. तरीही या कर्मचाऱ्यांनी तक्रार न केल्यामुळं नागरिकांच्या तक्रारींना प्रशासन हलगर्जीपणे बघतंय, असा आरोप रहिवाशांनी केलाय. नगरपालिकेमध्ये सध्या प्रशासक कार्यरत असून प्रशासकांनी तात्काळ लक्ष घालून हा डुकरांचा आणि घाणीचा प्रश्न सोडवावा, अन्यथा नागरिक तीव्र आंदोलन करतील असा इशारा दिला गेलाय. सिद्धिविनायक कॉलनीसारख्या प्रगत भागातील ही दयनीय अवस्था नगर परिषदेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं करतीये. रस्त्यांचा आणि डुकरांचा हा त्रास आम्ही किती दिवस सहन करायचा? आमचं जीवनच धोक्यात आलंय, तरीही नगर परिषद गप्प का, असा सवाल नागरिकांनी केलाय. सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.